नमस्कार मित्रांनो, मी Amit Kadam स्वागत करतो तुमचं माझ्या AanandYatri या यूट्यूब चॅनलवर. आज आपण आलो आहोत पवन मावळातील Morgiri या किल्ल्यावर.
जवळपास सत्तर ऐंशी अंशामध्ये खडी चढाई आहे. सूर्योदय झालेला नाहीये. मावळातलं आता उरलेलं जंगल, घनदाट घनदाट कारवीचं जंगल. कदाचित त्या खड्या चढाईमुळेच इथे लोक येण्याचं टाळत असतील. ती रोप पकडून आपण जाऊ शकतो.
व मालवाहतुकीच्या तांड्यांवर लक्ष ठेवण्यासाठी या गडाचा नक्कीच वापर होत असणार. नमस्कार मित्रांनो, मी Amit Kadam स्वागत करतो तुमचं माझ्या AanandYatri या यूट्यूब चॅनलवर. आज आपण आलो आहोत पवन मावळातील Morgiri या किल्ल्यावर. Morgiri हा किल्ला पवन मावळात येतो. इथे येण्यासाठी आपल्याला लोणावळ्यावरून आपण टॅक्सी करून येऊ शकतो किंवा प्रायव्हेट गाडीने आपण या बेस विलेजपर्यंत येऊ शकतो. आपण I N S Shivaji वगैरे करून आंबिवलीच्या रस्त्याने आंबिवलीकडे न जाता डावीकडे काय उजवीकडे आता नीट आठवत नाहीये, पण I think डावीकडेच आपण येऊन आपण पोहोचतो ते मोरगिरीच्या बेस विलेजला. जांभुळणे हेच मोरगिरीचं बेस विलेज आहे. इथूनच आपला trek चालू होतो. ती गावातच असा किल्ले मोरगिरीचा आणि त्याची माहिती देणारा बोर्ड लावलेला आहे. आणि तसंच रोडवर हॉटेल वगैरे आहेत, तिथे नाश्त्याची सोय होऊ शकते, पण सकाळी सकाळी ते चालू नसतात. आम्ही भल्या पहाटे एक चार पाच वाजते वाजताच trek चालू केला होता, त्यामुळे तेव्हापर्यंत हॉटेल ओपन झाले नव्हते, पण एक सात आठ नऊ वाजेपर्यंत ते ओपन होत असावे. आणि त्याच्या बाजूनेच हा जो सिमेंटचा रस्ता जातोय तोच रस्ता सरळ पकडून गावातनं गाव गावाच्या पाठीमागनंच आपला trek चालू होतो.
गावातनं चालू केल्यावर असे रस्त्यामध्ये ठिकठिकाणी असे बोर्ड लावलेले आहेत, तेच बघून आपण पुढे जाऊ, त्या जेणेकरून आपण चुकणार नाही वाट. गावातनं चालू केल्यापासून एक जवळपास पाच ते दहा मिनिटांनी आपल्याला हे दाट असं कारवीचे जंगल लागतं. आता सध्या तर पाऊस सुरू नाही झालाय, त्याच्यामुळे हे सगळं सुकलेलं आहे, पण पावसाळ्यात नक्कीच इथे दाट कारवी असणार. आणि ही चढाई पण खडी आहे, एकदम जवळपास सत्तर ऐंशी अंशामध्ये खडी चढाई आहे. कारवीचं दाट रान, जसं मी मगाशी सांगितलं, त्या दाट रानातून खडी चढाई.
एक थोडा वेळ चालून आल्यावर तुम्ही हा नजारा बघू शकता. काय सुंदर पवन माळवाचा पूर्ण नजारा दिसतोय. अजून धुकं आहे, सूर्योदय झालेला नाहीये, त्याच्यामुळे अजून धुकं आहे सगळीकडे मस्तपैकी. तुम्ही बघू शकता पवन मावळातलं आता उरलेलं जंगल आणि ठिकठिकाणी जे रिसॉर्ट झाले तेही दिसत आहेत. कॅमेऱ्यामध्ये किती कॅप्चर होतील माहिती नाही, पण डोळ्यांनी फार सुंदर दिसतंय हे दृश्य. जवळपास दहा ते पंधरा मिनिटाचा अंगावर जीवावर येणारा आणि पोटऱ्यातनं पेटके काढणारा चढ आपण चढल्यानंतर पठारावर येऊन पोहोचतो. इकडे धुकं आहे, त्याच्यामुळे काही दिसत नाहीये. आणि पठाराच्या पलीकडेच Morgiri किल्ला आहे, बघू शकता. सुंदर असं वातावरण आहे, सगळीकडे धुकं आहे. माझे मित्र तिथे फोटो काढतायत. पाच दहा मिनिटं चालतोय. इथे काही हाईक नाहीये, काही नाहीये, सरळ सरळ चालायचंय आपल्याला. समोरच्या डोंगर, समोरचा डोंगर हा जो छोटासा टेकडी दिसते पार करून त्याच्या मागे जायचंय. कदाचित त्या पठारावर पंधरा ते वीस मिनिटं चालायला लागेल. पठारावरनच आपण दरी उजवीकडे ठेवून आणि डोंगर डावीकडे ठेवून चालतोय आम्ही. त्या पठारावरनं जवळपास अर्धा तास तरी अजून अर्धा तास चालायचे, पंधरा मिनिटं झाले, अजून पंधरा वीस मिनिटं बाकी आहेत. सरळ चालायचंय, काही हार्ड नाही, सोपं आहे, एकदम आरामात चालून जाऊ. फक्त थोडंसं झाल्यानंतर इथे रिस्की असं काहीच नाहीये. वाटेमध्ये झाड येतं आणि झाडावरच मोरगिरीकडे जाण्याच्या वाटेचा बोर्ड लावलाय. वाट तशी मळलेली आहे, चुकण्याची शक्यता नाही, तरी सुद्धा काळजी घ्यावी, मळलेली वाट सोडू नये. धुकं अजूनही आहे फार सुंदर, त्यामुळे अजून थकवा नाहीये, ऊन काही आलेलं नाहीये. सनराईज झालाय तरी सुद्धा अजून थोडं काही जाणवच नाहीये, फक्त धुकं आहे. पठारावरनं दहा पंधरा मिनिटं चालल्यावर कारवीच्या जंगलातनं चालू येत आहे. घनदाट घनदाट कारवीचं जंगल.
या इथून आल्यावर डावीकडे वळायचं तसं हा फायबर आहे, बोर्ड आहे तिथे डावीकडे वळण्यासाठी. तो बोर्ड बघून डावीकडे वळून या कारवीच्या जंगलातनं आपल्याला वरती जायचंय. तुम्ही बघू शकता मित्रांनो, वाट ही अशी एकदम खडा चढायची आहे, त्यामुळे थकवा खूप लागतोय, पायातनं गोळे येत आहेत अक्षरशः आहे, त्याच्यामुळे उन्हाचा त्रास होत नाहीये. परंतु वाट ही खड्या चढायची असल्यामुळे आपल्या फिटनेसची कसोटी पाहणारा trek आहे. पवन मावळात लोहगड, विसापूर, तुंग, तिकोना, कोराईगड या किल्ल्यावर सर्वजण येतात, परंतु Morgiri हा तसा उपेक्षितच किल्ला आहे, अपरिचित असा किल्ला आहे. कदाचित या खड्या चढाईमुळेच इथे लोक येण्याचं टाळत असतील. कारवीतल्या झाडातली खडी चढाई चढून आल्यावर आपल्याला इथे हा थोडा अवघड पॅच लागतो. आता इथे रोप लावली आहे, ती रोप पकडून आपण जाऊ शकतो. कठीण पॅच चढून आल्यावर ट्रॅव्हर्स मारून गेल्यावर इथे समोर सीडी आहे, तो शेवटचा पॅच चढून गेल्यावर आपण पायऱ्यांपर्यंत पोहोचतो. तो हा हा ट्रॅव्हर्स आहे, डोंगरा डोंगर डाव्या साईडला. चढून आल्यावर आपल्याला हे इथे जाकादेवीचं ठाणं लागतं.
इथे टाक्या आहेत आणि पुढे त्या पायऱ्या. त्याच्या सॉरी, या इथे शिड्या लागतात.
ते पाणी आहे.
त्याच्या अगोदरच हे जाक हे जाका देवीचं
ही बाई जाका माता जागदेवी.
जाकमातेचं स्थान आहे आणि बाजूलाच पाण्याचा टाका आहे. पाणी पिण्यायोग्य नाहीये. सीड्या चढून वरती आल्यावर इथे पायऱ्या लागतात कोरीव थोड्या. शेवटचा पॅच चढल्यावर आपण येऊन पोचतो ते या शेवटच्या पायऱ्या आणि त्यानंतर आपण येऊन पोचतो ते Morgiri किल्ल्याच्या माथ्यावर. गडावर तसे काही जास्त अवशेष नाही आहेत. हा गड मुख्यतः टेहळणीचा गड म्हणूनच वापरला जायचा. गडावर काही पाण्याच्या टाक्या आणि काही वास्तूचे अवशेष यापेक्षा जास्त काही नाहीये. अजूनही धुकं आहे आणि गडावरचे जे काही थोडेफार अवशेष इथेच आहे. त्याच्या पाठीमागे एक पाण्याचा टाका आहे, इथे एक पाण्याचा टाका आहे, इथे एक पाण्याचा टाका आहे आणि हे वास्तूचे अवशेष आहेत. घराची ज्योती कदाचित असावी पहारेकरांना राहण्यासाठी, पहारेकरांना राहण्यासाठी घराची घराची जोत असं घर आहे, त्याचं जोत आता उरलंय. बाकी या गडावर विशेष असे काही अवशेष नाही आहेत. इथे गड संपतो एवढाच आहे.
Morgiri किल्ल्याबाबत इतिहासात फारसे तसे काही उल्लेख मिळत नाही, पण पण हा गड सह्याद्रीच्या निकट असल्याने पश्चिमेच्या कुरवंडे, आंबेनळी, सव, पायमोडी अशा जुन्या काळातील घाटवाटांमधून जाणाऱ्या येणाऱ्या व मालवाहतुकीच्या तांड्यांवर लक्ष ठेवण्यासाठी या गडाचा नक्कीच वापर होत असणार असे आपण ठामपणे म्हणू शकतो. लोहगड, विसापूर, तुंग, तिकोना, कोरीगड या दुर्गशृंखलेतच हा किल्ला येत असल्याने निरोपाच्या देवाणघेवाणाच्या दृष्टीने Morgiri शिवकाळात मोठी भूमिका प पार पडत असेल याची आपल्याला खात्री होते.
मुख्यतः हा किल्ला मुख्यतः फक्त टेहळणीच्या दृष्टीनेच लोहगड, विसापूर, तुंग, तिकोना या किल्ल्यांवर लक्ष ठेवण्यासाठी आणि जसं मी मगाशीच सांगितलं की घाटांवरून येणाऱ्या जाणाऱ्या आणि मालवाहतुकीवर लक्ष ठेवण्यासाठीच उपयोगात होत असावा. तसा छोटासाच किल्ला आहे, फिरण्यासाठी वरती आपल्याला अर्धा पाऊण तास खूप होतो. तसं या किल्ल्यावर पाहण्यासारखं काही नाही आहे जास्त. त्या दोन टाक्या आपण ज्या मगाशी बघितल्या आणि घराचे वास्तूचे अवशेष एवढंच आहे. आणि इथेच आपली Morgiri किल्ल्याची गडभ्रमंती पूर्ण होते. आता आम्ही उतरण्यास सुरुवात करत आहोत. उतरण्याला ज्या वाटेने आलो त्याच वाटेने उतरून आम्ही खाली जांभुळणे गावात जाणार आहोत आणि त्याच्या पुढे मग आम्ही आज तुंग किल्लाही करणार आहोत. त्याचा व्लॉग पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you, thanks for watching.